उत्तर महाराष्ट्रातील आदिवासी समाजाचे कुलदैवत डोंगरदेव आणि उन्हाबाळ यांच्या यात्रेचे आयोजन कळवण तालुक्यातील गोंधनपाणी जामले हतगड येथे दिनांक 2 डिसेंबर वार सोमवारी श्री योगेश गायकवाड व समस्त गावकरी जामले यांच्या आयोजनातून करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्रासह गुजरात राज्यातील हजारो बांधवांनी दर्शनासाठी हजेरी लावली. माजी सभापती स्वर्गीय काशीनाथ यादव गायकवाड यांच्या प्रेरणेतून सदर यात्रेस गोधनपाणी निहळ डोंगर जामले हतगड येथे सुरुवात केली. ही परंपरा मागील 12 वर्षांपासून सुरू आहे. आदिवासी संस्कृती टिकावी, आदिवासी समाजाचा वारसा पिढीजात चालत राहावा म्हणून या यात्रेत आदिवासी संस्कृतीचे कला प्रदर्शन केले जाते. यामध्ये डोंगरदेव नृत्य, चोख्या, पावरी नृत्य इत्यादी सादर केले जातात. यात्रेत आदिवासी समाजातील सांस्कृतिक कार्यक्रम, हस्तकला प्रदर्शन ही मुख्य आकर्षण ठरले. डोंगरदेव आणि उन्हाबाळ हे आदिवासी समाजासाठी एकतेचे आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यांच्या पूजेने आदिवासी समाजाचे संरक्षण, आरोग्य आणि भरभराटी होते असा आदिवासी समाजाचा दृढ विश्वास आहे. ही यात्रा स्थानिक संस्कृती, परंपरा आणि एकात्मतेचे दर्शन घडवते. तसेच या यात्रेची सांगता होताच चंद्र दर्शनानंतर आदिवासी कुलदैवत डोंगरदेव उत्सवास गावोगावी सुरुवात होते, म्हणून या यात्रेस विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या यात्रेत बिरसा मुंडा कला पथक यांच्याकडून यात्रेत येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूस पिण्याची पाण्याची केलेली सोय यामुळे त्यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले जाते.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.